नमस्कार. आज लोकमत आणि साम टीव्ही या प्रसारमाध्यमांनी एक बातमी प्रसारित केली आहे की दिव्यामध्ये एका पक्षाला शह देण्यासाठी भाजप, मनसे आणि उबाठा हे तीन पक्ष एकत्रित येऊन यांच्यामध्ये युतीबाबत एक छुपी बैठक झाली आहे. मला त्यांना सांगायचं आहे, अशी कोणतीही बैठक किंवा कोणतीही चर्चा आमच्यामध्ये झालेली नाही. भारतीय जनता पार्टी हा एक शिस्तबद्ध पक्ष आहे. आमच्यामध्ये कोणाशी युती करायची किंवा तोडायची हे डिसिजन आमच्या वरिष्ठ पातळीवरचे जे नेते आहेत ते घेत असतात आणि त्यांच्या आदेशाचं पालन करून आम्ही स्थानिक लेवलला आम्ही काम करत असतो. लोकमत आणि साम टीव्ही हे एक नावाजलेलं वृत्तपत्र आणि वाहिनी आहे. त्याच्यामुळे आपले इथले जे असलेले प्रतिनिधी ते आपल्यापर्यंत खोटी माहिती पुरवून, काहीतरी खोट्या बातम्या पसरवून इथल्या असलेल्या नागरिकांची दिशाभूल करत आहेत. आपण या सर्वाची नोंद घेतली पाहिजे. धन्यवाद.